नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी आलेले आपण सर्व जे काही GR असणार आहेत, शासन निर्णय असणार आहेत, वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग व बांधकाम विभाग, आणखी जे काही सर्व विभाग जे काही आहेत त्यातर्फे जे काही GR आलेले आहेत आज, ते सर्व GR आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यांचे टायटल हे पाहणार आहोत, कुठले कुठले GR हे आजच्या डेटमध्ये आलेले आहेत, हे सर्व GR आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही GR आला आहे मित्रांनो, तो म्हणजे की वित्त विभागातर्फे आलेला आहे आणि हा GR मी सकाळीच अपलोडही केला आहे, तो तुम्ही एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की नियोजित वस्तू व सेवा कर कार्यालय भाईंदर या इमारतीसाठी प्राप्त झालेल्या भूखंडात संरक्षण भिंत बांधण्यासाठी येणाऱ्या एकूण सत्तर लाख एकोणसत्तर हजार दोनशे पन्नास रुपये एवढ्या खर्चास अंदाजपत्रकास मान प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आजच आलेला GR आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर यानंतरचा आलेला GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, तो म्हणजे की सामान्य प्रशासन विभागातर्फे आलेला GR आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता याचे की प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी कार्यालयातील चोवीस अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आज आत्ता आलेला नवीन GR आहे हा. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR म्हणजे शासन निर्णय आला आहे तो म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकतो की औद्योगिक न्यायालय नागपूर येथील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक शासकीय वाहन खरेदी करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीसचा हा GR आहे. चला तर यानंतरचाही शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे तोही विधी व न्याय विभागातर्फे आलेला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की प्रशासकीय मान्यता अंबड जिल्हा जालना येथे जिल्हा न्यायाधीश यांचेकरिता एक आणि दिवाणी न्यायाधीश यांचेकरिता एक अशी एकूण दोन न्यायाधीश निवासस्थाने बांधण्यासाठी किंवा बांधण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR आत्ता आलेला आहे, लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. यानंतरचाही GR आपण पाहूयात. हाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेच आला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की शीर्षक प्रशासकीय मान्यता वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे न्यायालयीन इमारत स्टिल्ट तळ मजला चार मजले पाच कोर्ट हॉल बांधण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण GR दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही GR आत्ताच आलेला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात.
मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता की शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय येवला, जिल्हा नाशिक येथे वीस खाटांचे ट्रामा केअर सेंटर स्थापन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन आलेला जी आर आहे हा. मित्रांनो, आपण हे जे काही सर्व जी आर पाहत आहेत, यांचे जे काही टायटल पाहत आहेत, याबद्दलची जी काही संपूर्ण जी आरची पी डी एफ जी काही आहे ती आपल्या telegram चॅनलवर आपण टाकलेली आहे. याबद्दलची जी काही लिंक असणार आहे telegram चॅनलची ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेथून तुम्ही हे जे काही सर्व जी आर आहे यापैकी तुम्हाला जो जी आर लागतो तो तुम्ही तेथून डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, पाहूयात पुढचा जी आर. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही जी आर आहे हाही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की प्राथमिक आरोग्य केंद्र बी सी तालुका चिमूर जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की जी आर दिनांक तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आजचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण समजून घेऊयात. मित्रांनो, आपण पाहू शकता की हाही जो काही जी आर आहे हाही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता शीर्षक की ग्रामीण रुग्णालय एरंडोल जिल्हा जळगाव येथे वीस खाटांचा ट्रामा केअर सेंटर स्थापन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर पाहूयात. हाही जी आर आपण मित्रांनो पाहू शकता की नवव्या क्रमांकाचा जो काही जी आर आहे तोही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फेच हा आला आहे. आपण त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते पाहूयात. प्राथमिक आरोग्य केंद्र पातोडा पातोंडा तालुका अमळनेर जिल्हा जळगाव चे तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण जी आर दिनांक पाहू शकता येथील जी आर दिनांक तीस एक दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यानंतरचाही जी आर. हाही जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो, जी आर आहे हाही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की ग्रामीण रुग्णालय मनोर जिल्हा पालघरचे श्रेणीवर्धन करून दोनशे खाटांचे रुग्णालय व वीस खाटांचे ट्रामा केअर इमारतीच्या वाढीव बांधकामाचे अंदाजपत्रकात सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जी आर आत्ताच आला आहे, लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचाही जी आर. मित्रांनो, हा जो काही नवीन जी आर आहे हा आपण पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण पाहू शकता की hybrid new E new E T कार्यक्रमाअंतर्गत H A M A M eight three A Akola जिल्ह्यातील तेल्हारा या मुख्यालयाशी जोडणाऱ्या वरखेड तेल्हारा अडळ अडसूळ रस्त्याची सुधारणा करणे, रामा.
दोनशे एकोणऐंशी लांबी पस्तीस किलोमीटर या कामास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले हायब्रिड न्यू ई टी कार्यक्रमाअंतर्गत H A M A M eight three A Akola जिल्ह्यातील जे काही तेल्हारा या मुख्यालयाशी जोडणारे जे काही वरखेड तेल्हारा अडसूळ रस्त्याची सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचाच नवीन जी आर आहे, लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचविला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हाही जो काही जी आर आहे तोही सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेच आला आहे. हायब्रिड न्यू ई टी कार्यक्रमांकाअंतर्गत H A M A M eight three B Akola जिल्ह्यातील वरवट बकाल मुंडगाव अकोट रस्ता वरवट बकाल मालेगाव तेल्हारा मुंडगाव वणी वारुळा रामा दोनशे एकाहत्तर लांबी तेहतीस पॉईंट नऊशे छत्तीस किमीची सुधारणा करणे या कामास सुधारित प्रशासकीय मान्यता करणे याबाबत बाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक तीस एक दोन हजार चोवीसचा म्हणजे की आजचाच हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यानंतरचाही शासन निर्णय. मित्रांनो, यानंतरचा जो काही जी आर आहे आपण पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की भूमी अभिलेख विभागातील गट क पदसमूह दोन मधून उपअधीक्षक भूमी अभिलेख गट ब या संवर्गात तात्पुरत्या पद पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जी आर आत्ताच आला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे हा म्हणजे की महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान नागपूर येथील वॉकिंग ट्रेल थीमिंगचे कामांच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे सोळाव्या क्रमांकाचा नवीन जी आर हाही आपण पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की सामान्य राज्यसेवा गट ब संवर्गात सरळ सेवेने नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आजचा आत्ताचा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा आपण पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब संवर्गात सरळ सेवेने नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर आपण पाहूयात.
मित्रांनो, आपण पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे हा जो काही जी आर आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीस निधी वितरित चौतीस शिष्यवृत्ती ऑब्लिक विद्यावेतन हे देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो मित्रांनो हा जो काही जी आर आहे हा आपण सविस्तर हा उद्या सकाळी हा पाहणार आहोत. याबद्दलचे सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आपण या ठिकाणी पाहू शकता की हाही जो काही जी आर आहे दिनांक तीस एक दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जी आर आत्ताच आला आहे. मी लगेच तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जी आर पाहूयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हाही जो काही जी आर आहे हाही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस ते चोवीसचे अनुदान वितरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीसचाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा शेवटचा जो काही जी आर आहे तो आपण पाहूयात. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे शेवटचा वीसव्या क्रमांकाचा, आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्याच्या उद्देशाने कोकणातील कातळ शिंपलांचे प्रायोगिक नामांकन पाठविण्यासाठी साईट मॅनेजमेंट प्लान तयार करण्याच्या देयकास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस एक दोन हजार चोवीस रोजी म्हणजे की आजच हा शासन निर्णय आला आहे आणि मी लगेच तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा हे जे काही सर्व जी आर आहे, अपडेट आहे, हे सर्व समजलीच असेल आणि याबद्दलचे ज्या काही पी डी एफ आहे त्यासाठी आपल्या telegram चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली दिली आहे, तेथून तुम्ही पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.